हा अय, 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 काय असून दी घे. बस. जेवली का तू? चल जेवायला, भुका लागली ती. न घेऊ आता, कशाला घेती आहे का खेळायला? मग आहे. चला अय, जेवाय या जेवाय. दाजी आहेत आमचं. ते काय तिथं बसले झाडाखाली, एकदम झाडाखाली दाजी इथं. चला, अजून राहिले हं. स्वच्छ करून स्वर्ण आमच्या घातला खेळ इथं, डोबराचा खेळ. <laughs> होय ग, कशाचा खेळ हा? बालदी पहिलं. अयो.
तुम्ही या, तुम्ही नाही येणार आता.
येतो की पाच दिवस.
हा बाल नका रस के के रस थोडासा दे वाटलंस तर. चपाती आबाचं हे होतं ते डाळ होतं ते वाटतं रस.
नाही होत, थोडं द्यायचं, लय द्यायचं ना. एक चपाती डाळ होतं म्हणून द्यायचं नाही होई. हा.
ये, ये.
काय बर, चला हा बघ, चला. पाणी ओतून द्यायचं या, स्वच्छ धुवून टाकाटक करून एकदम क्लिअर झालं या. आता जेवायचं मस्तपैकी. आवाज काय चाललं बघून दे. आबाला रस चपाती द्यायची, काल नंतर नाही काय बरं का. चल, पाणी द्यायचं आबाला. पाणी पाणी पाणी. आबाचं कसं आहे माहिती आहे का? आबा आमचा देव माणूस हो. आबा लक्ष आहे. ठीक आहे, बसा उठून. हा, जय जय रघुवीर समर्थ, पांडुरंग पांडुरंग. अग भैया, चाललं का? हा आबाल दी. हा बाला रस चपाती मऊ दी मऊ. त्यांची केली असेल तो. तशी त्यात दी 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 ना, त्यात त्यात दी खाताल त्यातच, त्यांना नाही डब्यात खाता येणार.
आपण कशी साधी माणसं. हा डिंगरी टिकरी डिंगरी या माय, रस खायला या म्हणलं माय. कस काय काय झालंय आता सध्याला तो ट्रेनिंगचा विषय आहे. माय म्हणते ती, माय रस खायला या माय. आमच्या स्वराने रस खायला, स्वरा खेळती. गॅसवर काय ठेवलंय? हा, तिने वेपर्स घेतलं, तळासाठी घेतलेलं आणि असू दे, चला बाकी नाही काही. हा खावा. जेवा आता म्हणी. हे हवा लागते राव, चांगली मस्त हवा लागते दरवाज्यात, मस्त आहे. बसा आता, आम्ही जेवाय बसतो. हा हा, बस झालं की आता. तुमच्या त्यात त्यातनं घेऊ तो, नंतर देतो, नंतर देतो शिजावले नंतर, आता नाही. सगळंच तू आणल्या हो. हा, आम्ही द्यायचं काय? होय ग, तू खेळायला आणायचं सगळं खेळ आणलंय भांड्यात, ते काय खेळ नाही होय. तर लबरच आणतो तसलं पेपरच. होय ग, लबरच. अयो काय तुरी हदी. अगं बया.
केली पातळ मला.
होय, अगं बया.
तांदूळ विचारा.
अगं बया, काय?
जेवा. लोणचं देऊ का तुम्हाला?
जेवायचं होय?
नाही, राहू उपाशीच.
लोणचं लागा.
भुका लागले त्यानं जेवायचं का नाही झालं का ते झालं का?
लय बोलती या.
कधी जेवायचं? 12 वाजून गेली, 1 वाजली.
एक वाजली?
मग काय?
काय करताय? आताच तू परत जेवण आता शिक.
मग काय?
खूप बय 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 बय. द्या, तुला रस घ्यायचा असेल त्यात.
हो, पण आता ते तुम्हाला देऊ का?
अगं तर चुकीच केलं. ह्यात आहे का नाही, खाली रस होता पाहिजे ताटलीत.
होता मग.
आणि हा, आणि ह्यात का नाही काढून द्यायला पाहिजे.
राहू दे आता, खात्यात.
बरं, काढून द्या.
चपाती मग भिजल की.
लय मोठा चमचा आणलाय लागा तो.
मग काय?
तिकडे उतावलाय चमचा.
उलटी झाली ना क्रिया, आता काय करणार?
आता कसं काय करायचं? <laughs> कसं काय पद्धत आहे? एखादं कडं धरून होतं होतं.
मग पुढं सारखं आहे ना.
बस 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 बस, राहून दे.
तुम्ही लय खाणार नाही, मला बी माहिती.
आता आता काय झालंय, उलट सुलट झालंय बरं का. आता असू दे, रस यात होताय पाहिजे होता. असं रस टिकून खायचा. या रस चपाती खायला, शेवगे शेंग भाजी आहे का नाही?
मस्त पैकी.
काय म्हणते मग?
या जेवाय सर्वांनी. आता घेतो जून, लय भुका लागले ते.